संसद भवनाच्या पायऱ्यांवर विरोधी खासदारांच्या निदर्शनादरम्यान कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपतींची नक्कल केली होती. यावेळी राहुल गांधी हसत होते आणि त्यांच्या कृतीचा व्हिडिओ बनवत होते. याविरोधात राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा अपमान करणाऱ्या खासदार बॅनर्जी व राहुल गांधी विरोधात भाजप आक्रमक झाली असून राज्यात विविध ठिकाणी आंदोलन छेडण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण पूर्वेत ही भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी व त्याचबरोबर खासदार बॅनर्जी यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त केला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना या देशाला दिलेली आहे, त्या घटनेच्या आधारे या देशाचे उपराष्ट्रपती, संसदेचे सभापती यांचा अवमान करण्याचं एक मोठं पाप या तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. अशा प्रकारचा अवमान करणं, व्यंगावरती बोलणं, देशाच्या क्रांतिकारकांवरती बोलणं ही परंपरा काँग्रेसची, तृणमूलची आणि या सर्व त्यांच्या अलायन्सची आहे. त्यामुळे या पूर्ण एंटायर अलायन्सचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. खरं या निमित्ताने राहुल गांधींनी माफी मागावी अशा प्रकारची मागणी आम्ही पूर्ण या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की या देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीपजी धनखड यांची शारीरिक विषयावरून नक्कल करून व्यंग करत असताना तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे ज्यावेळेला त्यांची नक्कल करत होते, त्यावेळेला काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे त्यांची त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करत होते. आणि अशा पद्धतीने एका संवैधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तींचा अपमान करणं हे सातत्याने काँग्रेसकडून किंवा या इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून होत आहे. यापूर्वीसुद्धा अधीर रंजन चौधरी यांनी देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा उल्लेख करताना त्या महिला असल्यामुळे त्यांचा राष्ट्रपत्नी असा उल्लेख केला होता. अत्यंत लाजिरवाणी आणि निषेधार्ह गोष्ट आहे. वीर सावरकर यांना सातत्याने माफीवीर म्हणणं असेल किंवा देशाच्या राष्ट्रपती, उपराष्ट्र आणि त्याचबरोबर पंतप्रधान पदावर बसलेल्या व्यक्तींचा सुद्धा मोदीजींचा सुद्धा सातत्याने अपमान करणं असेल, अशा घटना या काँग्रेसकडून आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून सातत्याने होत असतात. संजय राऊत त्यांच्या लिखाणामधून असेल किंवा बोलण्यातून असेल, देशाच्या संवैधानिक पदावर बसणाऱ्या व्यक्तींचा सातत्याने अपमान करत असतात. अशी ही इंडिया आघाडी, या इंडिया आघाडीचे सर्वच नेते आणि सर्वच एकूण जे कोणी त्यांचे पदाधिकारी असतील, पक्ष असतील, हे सातत्याने अपमान करतात. हे देशातली जनता आणि भारतीय जनता पक्ष कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून आज या सर्वांचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही या सर्वांचा निषेध करतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.